नमस्कार मंडळी, जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. लाखोंच्या फौजेत घुसून शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न करणारे रायाप्पा_महार यांचे बलिदान. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मकरब खान शंभूराजांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडाकडे घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. संपूर्ण रायगडावर शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, रायप्पा आणि स्वतः महाराणी येसुबाई देखील राजांना कसं सोडवायचं या विचारात होते. शेवटी येसुबाईच्या सांगण्यावरून 7-8 हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या 5 लाखाच्या फौजेचा सामना करायचा कसा? कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. 5 लाखांच्या फौजे समोरासमोर लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी केला असता तरी सगळे मराठी कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडवून माघारी घेऊन येतो. त्यावेळी महाराणी येसुबाई म्हणाल्या, संताजी, धनाजी, आपण धीरानं घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचा कपाळमोक्ष व्हायला नको. इतक्यात रायाप्पा_महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचा निष्ठावंत मावळा, शंभूराजांचा बालपणापासूनचा जिवलग मित्र. रायप्पाला हुंदका दाटून आला. महाराणी येसुबाईकडे पाहत बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसं पोचायचं ते पाहतो आम्ही. महाराणी येसुबाईचा निरोप घेऊन रायप्पा निघाले बहादूरगडाच्या दिशेने. रायप्पाच्या सोबत होता त्यांचा भाऊ देवप्पा. बहादूरगडापासून जवळपास असलेली गावच्या गाव औरंगजेबाच्या धास्तीने गप्पगार पडली. माणसाचं तर सोडाच, पण जनावरं देखील समोर यायला घाबरत होती. पण रायप्पा हे मागे हटणारे नव्हते. काहीही झालं तरी त्यांना बहादूरगडावर पोहोचायचं होतं. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची एका भिस्त्याच्या पथकाशी गाठ पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजीतल्या स्वार सैन्यांना पाजायचं, हाच त्यांचा व्यवसाय होता.
रायप्पाच्या लक्षात आलं, हीच संधी आहे राजापर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दख्खनी भिस्ती पथकामध्ये रायप्पा आणि देवप्पा सामील झाले. त्या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाच्या प्रमुखाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यात जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढले. सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रबखानाच्या स्वागताला त्याचे सारे नामचंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करून काटेरी साखळदंडाने जखडून धिंड निघाली होती. जोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळमात्र कल्पना नव्हती. तो पाणी पुरवत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्याच्या कानावर पडले. बऱ्याच उशिराने संभा हा शब्द कानावर पडताच रायप्पा थरारून गेला. तो तसाच गर्दीतून वाट काढत पाणी पुरवण्याच्या बहाण्याने राजांना ज्या उंटावर बसवून धिंड निघाली होती त्या उंटापाठोपाठ चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांकडे पाहिलं. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली. राजे उदासवाणे हसले. असेल कोणीतरी रायप्पासारखा दिसणारा भिस्ती असे शंभूराजांना वाटले. आपल्या राजांचे चालवलेले ते हाल पाहून इमानी रायप्पाचे काळीज तुटत होते. घोड्याच्या घट्ट लोखंडी कड्या आणि बिजागऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून वेदनेच्या कळा उठत होत्या, पण हळूहळू सारे शरीर बधीर होत गेले. जेव्हा शंभूराजे बहादूरगडाच्या मुख्य वेशीजवळ पोहोचले, समोरच महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच नामी संधी आहे. रायप्पाचे इमानी रक्त उसळले. कानशिले गरम झाले. धमन्या पेटल्या. काय होतंय ते कळायच्या आधीच त्यानं एकांडी झडप घातली. बंदोबस्तातल्या एका राजपुताची तीक्ष्ण तलवार हिसकावली आणि काय होतं हे कळायच्या आधीच त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीने सपासप कापून काढले.
राजे शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावांनी राजाच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा प्रयत्न तो करू लागला. इतक्यात संभा का आदमी गनीम गनीम असा मोगलांनी गल्ला केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेने एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पाची पाठ, बलदंड खांदे, सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेले रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. रायप्पाच्या गरम रक्ताची चिळकांडी राजाच्या पायावर उडाली होती. शंभूराजांना सोडवण्याचा हा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना बहादूरगडावरून इंद्रायणी भीमेच्या संगमावरील तुळापूर येथे आणण्यात आले. महाराजांचे पुढे इथेच निधन झाले.